ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र hundred news channel subscribe करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
हेल्पिंग हँड फाउंडेशन तर्फे शहापूर तालुक्यातील दोन जिल्हा परिषद शाळांमध्ये शैक्षणिक साहित्य व आहार वाटप उपक्रम. समाज कल्याण व शैक्षणिक प्रोत्साहन यासाठी कार्यरत असलेल्या हेल्पिंग हँड फाउंडेशननं शापूर तालुक्यातील दोन जिल्हा परिषद शाळांमध्ये शैक्षणिक मदतीचा व आहार वाटपाचा उपक्रम यशस्वीपणे राबवला. या उपक्रमाअंतर्गत जिल्हा परिषद शाळा भातसानगर येथील एकोणीस विद्यार्थी आणि जिल्हा परिषद शाळा चेरपोली येथील पंचवीस विद्यार्थी असे एकूण चव्वेचाळीस विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आलेल्या शैक्षणिक साहित्यात सहा वह्या, बालमित्र पुस्तक, compass box, sketch pen, crayons, pen, pencil, पट्टी, इरेझर, शार्पनर, क्राफ्ट पेपर, गोंद, कात्री, पाटी, स्कूल बॅग व उपहार समाविष्ट होते. फाउंडेशनच्या स्वयंसेवकांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत दिलेल्या वस्तूंचं शैक्षणिक महत्त्व समजावून सांगितलं आणि विद्यार्थ्यांना त्याचा उपयोग्य उपयोग करून शिक्षणात प्रगती करण्यासाठी प्रेरित केलं. सदर उपक्रमात शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, पालक आणि शालेय व्यवस्थापन समिती सदस्यांनी उत्स्फूर्त उपस्थिती लाभली. संस्थेच्या सामाजिक योगदानाचं आणि विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासासाठी केलेल्या प्रयत्नांचे सर्व स्तरावर कौतुक करण्यात आलं. कार्यक्रमानंतर शाळेच्या मुख्याध्यापक, शिक्षक, समिती सदस्य आणि पालकांनी हेल्पिंग हँड फाउंडेशनचे मनपूर्वक आभार मानले. हेल्पिंग हँड फाउंडेशन शिक्षणात येणारे अडथळे दूर करत समाजात सकारात्मक बदल घडवण्यासाठी सदैव कटिबद्ध राहील.